आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज बेल्हे येथे 147चा 3 या जागेच्या हद्दी कायम करण्यासाठी पोलीस बंदोबस्तामध्ये जुन्नर भूमी अभिलेखचे अधिकारी मोजणीसाठी आले होते. परंतु अलीम शेख व इतर लोकांनी मोजणीला हरकत घेतली, तरीही भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी सदर जमीन मोजणी करून या ठिकाणी पक्की मारून हद्द कायम करण्याचा प्रयत्न केला. आम्ही अर्जदारांच्या म्हणण्याप्रमाणे हद्द कायम करण्यासाठी व 147चा 3 क्षेत्राचे 32 गुंठे क्षेत्र कोठे आहे हे निश्चित करण्यासाठी आलेलो आहोत, असे सदर अधिकारी समोरच्या अलीम शेख व इतर लोकांना सांगत होते. जुन्नर येथील भूमिलेख कार्यालयाने बेल्हे येथील शेतजमीन मोजणीच्या नोटिसा बेल्हे येथील अलीम शेख व इतर लोकांना पाठवलेल्या आहेत. 2 लोकांना नोटिसा मिळाल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. भूमिलेख अभिलेख कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची शेती बेल्हे जेजुरी राज्यमार्गात गेलेली असताना पडरस्ता जागेची जमीन शिल्लक राहिलेली नसताना शेतजमीन शेजारील शेतकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये जाणून बुजून बळजबरीने निशाणी व हद्द कायम करण्याचा प्रयत्न जुन्नर भूमी अभिलेख कार्यालयाने केला, असा आरोप अलीम शेख व इतर लोकांनी केला आहे. क्षेत्र दाखवण्याच्या व हद्द कायम करण्याच्या ह्या हालचाली व डाव आहे असा आरोप अलीम शेख व इतर शेतकऱ्यांनी केला आहे. वेळोवेळी आम्ही मोजणीला व हद्द कायमला हरकत घेत आहोत. सदर 147च्या 3च्या पूर्वेला हायब्रिड इम्युनिटी मॉडेल तुमची कोणीही कर्मचारी व अधिकारी अनुपस्थित असताना सदर मोजणी करण्यात आली. अस्तित्वात नसलेल्या व 50 वर्षांपूर्वीचे उपलब्ध उतारे नसता हे उतारे उपलब्ध असताना त्याचा कुठलाही अभ्यास व संदर्भ व पूर्वविचार न करता व केवळ आत्ताचे अर्धवट व कट असलेला नकाशाचा आधार व गैरफायदा घेण्यात आलाय असा आरोप सदर व शेतकऱ्यांनी केला आहे. आपल्या सुद्धा उच्चपदस्थ अधिकाऱ्याला दुसऱ्यांच्या शेती क्षेत्रात घुसवण्याचा हा जुन्नर भूमी अभिलेख कार्यालयाचा डाव आहे असा आरोप त्यांनी केलाय. हा प्रयत्न आम्ही 21 जानेवारी रोजी साखळी उपोषणाद्वारे हाणून पाडणार आहोत असेही जिल्हा अधिकारी व महसूल मंत्र्यांना दिलेल्या निवेदनात सरफराज व आलिम व इतर शेजारी जमिनी असलेल्या शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये वेळोवेळी नोटिसा देऊन लेखी तक्रार करून सुद्धा बोगस मोजणीसाठी हरकत घेऊन सुद्धा बेल्हे येथील शेतकऱ्याचा शेतीची बोगस मोजणी करण्याचा जुन्नर भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये व बेकायदा मोजणीला विरोध म्हणून हा डाव उधळण्यासाठी 21 जानेवारी रोजी जुन्नर भूमी अभिलेख कार्यालयासमोर बेल्हे येथील शेतकरी न्याय मागण्यासाठी साखळी उपोषण करणार आहेत. माननीय मुख्यमंत्री व पुणे जिल्हाधिकारी यांना 23 डिसेंबरच्या दिलेल्या निवेदनाप्रमाणे बेल्हे येथे 147चा 2 येथे ढगीमळा येथील वर्षानुवर्षे शेती करणारे अलीम पीर मोहम्मद शेख व इतर साखळी उपोषण करणार आहेत. 100 वर्षांपासून शेती करत असलेले शेतकरी यांचे शेजारी 147चा 3 यामध्ये जुन्या मंगरुळ साकोरी म्हणजेच आताचा बेल्हे जेजुरी हा राज्यमार्ग रस्ता दाखवलेला आहे. इतर 3 शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार 143चा 3 यामधील 32 गुंठे क्षेत्राची नोंद पूर्वीच्या उतारा व उपलब्ध उतार्यानुसार रस्तापड अशी नोंद सापडत आहे व उपलब्ध आहे. तेथील क्षेत्र न मोजता त्या दिशेला न मोजता शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये सदर मोजणी करण्यात आली व भंडार यांचे 32 गुंठे क्षेत्र हे आम्हा शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये अतिक्रमित करण्यात येत आहे असा आरोप विषय शेतकऱ्यांनी केला आहे. परंतु तो नकाशा आता जुन्नर भूमी अभिलेख कार्यालयाला मागितला असताना तो कट झालेला आहे. तो फेअर स्केच प्रमाणे दिला जातो. त्याच गोष्टीचा आधार घेऊन पूर्वीचा बैलगाडीचा रस्ता हा आत्ताच्या महामार्गाच्या कामामुळे जास्त प्रमाणात अधिग्रहित झाला असून 147च्या 3 प्रमाणे त्यामध्ये 32 गुंठे क्षेत्र हे संपादित झालेले आहे असे दिसते, असे उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. हे काम यांच्या माहितीनुसार सदर शेती ही संपादित झाल्याची माहिती उपलब्ध होत नाही. कागदोपत्री सदर 143च्या 3 चे मालक आनंद सुभाषलाल भंडारे व इतर हे त्यांचे क्षेत्राचे शेजारी असलेले 142च्या 2 मध्ये स्वतःचे क्षेत्र दाखवत आहे असा आरोप उपोषण करणाऱ्यांचा आहे. तेज तुफान न्यूजचे संपादक अयुब शेख यांनी अलीम शेख व इतर शेतकऱ्यांशी बोलले असता त्यांच्या म्हणण्यानुसार मालक आनंद सुभाषलाल भंडारी हे त्यांचे शेजारील 142 मध्ये अतिक्रमण करीत आहेत. पोलीस बंदोबस्त आणत असताना व पोलीस बंदोबस्तामध्ये दडपशाहीने मोजणी करतात. त्यांचे क्षेत्र हे रस्त्यामध्ये गेलेले असून त्यांनी कागदोपत्री सहकार व महसूल खात्याची दिशाभूल करून 41 लाख रुपयांचे कर्ज सुद्धा शिल्लक नसलेल्या क्षेत्रात अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्याचा फायदा घेतलाय असा आरोप सुद्धा अलीम व इतर 3 शेतकऱ्यांनी केलेला आहे. सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांची तसेच महसूलच्या अधिकाऱ्यांची सुद्धा फसवणूक आनंद मंडळी व इतर लोकांनी केली आहे असा आरोप अलीम शेख व इतर शेतकऱ्यांनी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, बेल्हे तालुका, जुन्नर, जिल्हा पुणे.
कुठं काय इथं वहिवाट आहे आमची?
आमचा रस्ता
हे काय सगळं चाललंय, आम्हाला काय अजिबात मान्य नाही.
हे असं काय काय हे आम्ही चालून देणार नाही. आम्हाला लिहून द्या तुम्ही, आम्ही कायदेशीर करू.
पहिलं कायदेशीरच कागद होतं, घ्या ना नोटीस आणि ते तुम्ही हद्द काय बिना नोटीस देता
हे
नाही, इथून आता स्टॉप झाला आता नाही आता.
येतात ते. स्टॉप.
देणार नाही.
आता पुढे काय नाही करायचं, इथंच बसणार आहे आम्ही आंदोलनाला, उद्या रस्त्यावर बसू पाहिजे.
नाही तर संपून टाकी तुम्ही मला.
हाँ, इन्ने सुने नहीं करके ये करने का नहीं करेंगे. ये सब इतने आदमी गुता डालती सर. मैं फुकट जाइए ना लेने नहीं देने काय इरीच्या इकडून इकडून रस्ता आहे का त्यांचा?
विहीर आहे, डायरेक्ट विहीर जातो टाइम तुम्ही.
ही
ये इथं
हा,
दाखवतात हद्द काही
ये
आणि हे रस्ते ताब्यात
क्षेत्र त्यांचं.
तुम्ही एवढ्या वर्षापासून कधी बघितलं का इथं?
घेतात काय?
कधी कांदा लावला यांनी आणि विहीर यांची म्हणतात.
कधी कांदा इथंच आहे, आम्ही इथं शेजारी आहे.
नाही, इथं बाबळीची झाड मला आठवत भाऊ पहिले.
हे बाबा गेले त्या रस्त्यात
इकडे
रस्ता बारीक होता ते
तुटून,
आपण वावरात आले, रस्ता पुढे गेला
आता
रस्ते तुटून
साहेब.
अहो पण आमचा 32 गुंठ्याचा सातबारा आहे,
गेल्या आणि आता ये रावची ते मग तुम्ही
नाही ना, आमच्या वावरात नाही यायचं,
आम्ही तेवढंच मोजतोय.
रस्त्यात
आमच्या वावरात नाही यायचं.
कोणाचं काय 32 गुंठे ते तुम्ही कोण ठरवणार आहे?
या वावरात कस काय सातबारा आला? हे कस काय बसवलं?
तेच सर, आम्ही मग त्यांच्याकडे मोजून
सरकारच म्हणते ना,
जे आहे ते
घेतोय ना.
आमच्या वावरात नाही यायचं बस.
आमचा 32 गुंठ्याचा सातबारा आहे,
मग मोजून घ्यायचं तर रस्त्यात तिकडं. हा, असू दे ना,
मग आमच्या क्षेत्रात कसं येता?
आमचं ते दाखवतं ते.
ते दाखवते.
अरे यार, तुम्ही आपापसात नाही
हा साहेब,
ए आपसात भांडूच नका,
बोलायचं,
तुम्ही सांगा, ते करून देत
भांडू
तुम्ही आपापसात बोलू नका,
नाही. हो द्या करून, चला.
ए भांडू नका.
तुम्ही बोलू नका आपापसात.
हा तुम्ही तुमचं काम
तुम्हाला काय तुमचं काम काय ते चालू द्या. आपण बोलूच
आम्ही
चालू ठेवा.
नका.
त्यांची हरकत घेतलेली आहे.
आपण ऑब्जेक्शन घेऊ काय असेल ते.
आम्ही हरकत
हा
काय आम्ही घेणार ना,
घेतली ना.
घ्या,
आम्ही पण घेणार, मग आपण पण घेणार.
अपील करायचे.
काय ते आम्हाला नोटीस नाही आमच्या
हा,
अपील केले ना साहेब, अपीलचं उत्तर देत नाही.
अरे तसं नसतंय बाबा, तुम्ही वेगळंच अपील करताय, तसं नाही, त्याला पर्याय आहेत ना त्याला.
इथे भांडूच नका आता आपण.
हे काय फायनल थोडी असते तेव्हा.
आता सुरुवातीला तिथं काय म्हटलं, तुमचं क्षेत्र मोजणार नाही, आलेच परत क्षेत्रात.
हे आता नाही नाही, इथं खून टाकली, इथं खून टाकली, मग त्याने लगेच तो आला का उद्या नांगर घेऊन इथं येऊ शकत नाही ना. तुमच्याकडे ताबा आहे, ताबा तुमच्याकडे नाही, त्याला त्याला सगळं कोर्ट प्रोसेस करावं लागेल तेव्हा ती होईल.
पण आमच्या वावरात यायचा अधिकार नाही ना त्याला, वहिवाट आमची नाही. वहिवाट आहे, ताबा आहे आपलं आहे.
हे फक्त भूमी अभिलेखचा विषय आहे, ताब्याचा विषयच नाही.
भूमी अभिलेखला रस्ता मोजायचा अधिकार नाही पहिली.
अरे जुना कागद मला संपूर्ण पाहिजे, मी हाच काय न्याय पान हा जुना जे काय ना 10 पिढीचा कागद,
आम्ही तेच म्हणतोय, आमचा अधिकारी उभा करा, ती एवढी घेणे घरकुरी
कोर्टाचा आदेश असल्याशिवाय काहीच नाही होणार.
10 पिढीचा कागद मला आता पाहिजे नाव जुना.
ओ जाऊ द्या, ओ बोल नका, मान ना भाई, काय ओ बोलू नका, काय बोल नका, कोणी भांडू नका इथं.
मी नाही बोलत.
काय कुठं टाकली?
कुठं मोजणी टाकली? तिथं कुठं टाकली?
नाही टाकली.
कायदेशीर आपलं अपील करायचं. काय कोणाशी ते बोलण्यात मजा नाही होईल ती. यांनी काय केलं?
नाही आधी तुला साहेबांनी सांगितलं तो का काय केलं ओसो साहेब.
आता जी मोजणी झाली हद्द कायमची, त्या नोटिसा न देता तीन नोटीस अजून भेटल्या नाही. त्या एकाच ॲड्रेसवरती तिन्ही नोटिसा पाठवल्या इथं, तरी पण त्यांनी ते न ऐकता, आमचं काही म्हणणं नाही ऐकता त्या जोर जबरदस्तीने त्यांनी हद्द कायम केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.